नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता इथे सकाळचे 10 वाजले तर आणि माझे स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि नंतर देवबाप्पाची आरती पण करून घेतली लवकरच, कारण आज घरामध्ये दिवसभर कोणच राहणार नव्हतं ना, सकाळी लवकरच जाणार होते. त्याच्यामुळे म्हटलं चला आरती पण आज थोडीशी लवकर करून घेऊया आणि नैवेद्यासाठी फक्त आज फळांचा प्रसाद केला. म्हटलं संध्याकाळी काहीतरी बनवू प्रसादासाठी. तर चला मग तुम्हालासुद्धा म्हटलं थोडंसं बोलूया आणि आता दिवसभराच्या कामाची सुरुवात करायची आहे. तर चला मग, तर गणपती बाप्पा पण तुम्हाला मी दाखवते मागच्या कॅमेराने. तर इथं गणपती बाप्पा दाखवते तुम्हाला मी छानपैकी. तर इकडे सकाळी वात वगैरे लावून झालेली आहे, धूप अगरबत्ती सगळं लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही आरती करून घेतली. तर सकाळी सकाळी आज लवकरच आरती करून घेतली. तर असं छानपैकी गणपती बाप्पाचं रूप आहे. तर आता इकडे सकाळी स्वयंपाक केल्यामुळं सगळ्या भांड्याचा पसारा पडलेला आहे, पण म्हटलं चला हा पसारा पडू दे थोडा वेळ तसाच. मला कपडे सुकायला टाकायचे होते, कारण कपडे लवकर सुकायला टाकले ना तरच कपडे सुकतात, नाही तर मग खूप असे आंबट ओले राहतात. तर त्याच्यामुळं मी इथं मशीनमधले कपडे काढून बाहेर सुकायला टाकले. मशीनचं झाकण उघडंच ठेवलं आणि ते पण कोरडं होऊन द्यायची होती मशीन, त्याच्यामुळं मी थोडा वेळ अशीच उघडी ठेवते आणि नंतर सुकली का झाकण ठेवते आणि त्याच्यावर कपडा टाकून ठेवते. तर आता इकडे बाहेरचं वातावरण पण थोडंसं जरा पाऊस कमी झालेला आहे, त्याच्या मग नंतर मी कपडे टाकून घेतले आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया थोडंसं. तर इकडं मी दुपारचं जेवणासाठी ना वैष्णवीची मैत्रीण आली होती, तर मी तिच्यासाठी जेवण बनवून दिलं थोडंसं वाढून आणि त्याच्यानंतर हे सगळा परत पसारा आवरला, कारण हे दुपारी आले होते. म्हटलं आता यांना काय बनवावं, तर मग कुकर लावला आणि भाजी चपाती होती सकाळची, तर डाळ भात आणि छोल्याची भाजी, तर असं दुपारी जेवण बनवलं थोडंसं. आणि नंतर जेवण झालं, भांडे वगैरे घासून टाकले आणि मग किचन पण क्लीन केलं. तर त्याच्यानंतर आहे ना मला मैत्रिणीने स्वयंपाकासाठी थोडा वेळ बोलवलं होतं, बोलले की आमच्या इथं 7 दिवसाचा गणपती, तर जेवण बनवायची, तुम्ही थोडा वेळ या. तर म्हटलं चालेल येईल थोडा वेळ, मला पण वेळ नव्हता, पण आता तेवढ्यात वेळ काढून जायला लागलं. तर त्यांनी मसाला वगैरे वाटून ठेवला होता, फक्त ते मला बोलल्या की तुम्ही फक्त भाजीला आहे ना फोडणी द्या, तर म्हटलं चालेल मी देते फोडणी. तर त्यांनी बटाटा पण कापून ठेवला होता आणि चणे पण चांगले शिजवून ठेवले होते. तर मी सगळा मसाला तेल वगैरे टाकून मसाले टाकून परतत होते आणि इकडे भात पण शिजायला ठेवायचा होता, तर पाण्याचा अंदाज मला बोलले टाकूया, कसं टाकायचं तर पाहूया. तर आता इकडे मी भाजी पण फोडणीला घातली आणि भात पण टाकून दिला त्यांना. आणि नंतर मग त्या भाजीला चांगली उकळी आली आणि तोपर्यंत इकडं भात पण शिजत होता. तर चपातीसाठी तिकडं पीठ मळतात ते सगळेजण. तर आता भाजी शिजल्याच्या नंतर आम्हाला चपात्या लाटून घ्यायच्या होत्या. त्यांना जेवणामध्ये वरण भात आणि चण्याची भाजी आणि चपाती करायची होती. तर त्याच्यामुळं मी पण त्यांच्या मदतीला गेलेली होते. तर मग सगळा स्वयंपाक आम्ही आवरून घेतला त्यांचा. भात पण झालेला आहे. तर इथं भात पण शिजतच आला होता आणि थोडंसं ना त्यात मी कोथिंबीर आणि जिऱ्याची फोडणी दिली होती. तर जिरा राईस बनवायचा, तर जिरा राईस बनवलेला आहे असा मस्तपैकी. बासमती लांबट तांदूळ आहेत हे. आणि नंतर चपात्या आम्ही दोघीजणी भाजत आहोत आणि दोघीजणी खाली लाटून देतात. तर असा त्यांचा स्वयंपाक आवरून आम्ही त्याच्यानंतर मला जायचं होतं बाहेर. तर इथे ह्या लाटून देतात आणि वरती आम्ही दोघीजणी छानपैकी चपात्या भाजत आहोत. तर मी आता इकडे बाहेर चाललेले आहे, कारण थोडंसं काम होतं मार्केटमध्ये. तर चला तुम्हीसुद्धा चला माझ्यासोबत, मग तुम्हाला समजेल काय काम आहे ते. तर आता इथं वैष्णवीने ना एक ड्रेस तिला आवडला, पसंत करत होती, कुठला घ्यायचा कुठला कलर नाही घ्यायचा. तर ती एक एक ड्रेस असा लावत होती. तर हा तिला खूप आवडला होता. तर म्हटलं चल तुझ्याकडं पहिला कलर आहे तो पहिला घेऊ नको आणि हा कलर घे. तर इथं छानपैकी असं उलव्याच्या मार्केटमधलं दुकान आहे हे. आतमध्ये कपडे वगैरे भरपूर, साड्या जे पाहिजे ते वस्तू इथं मिळत होत्या. तर आम्ही आता इथं आलेलो आहे रिलायन्समध्ये. रिलायन्समध्ये आम्हाला काय घ्यायचं आहे तर चला, आम्हाला घ्यायचे आहे TV, कारण आमची TV खराब झाली, त्याच्यामुळं आम्ही आता दुसरी TV पाहत होतो घेण्यासाठी. तर इथं असं TVचं डिसिजन चाललं होतं की कुठली TV पाहायची आणि कुठली घ्यायची. तर आम्ही इथं असं पाहत होतो आणि त्याच्यानंतर लगेचच आम्ही TV सांगितली आम्हाला ही पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही TVचं फायनल केलं आणि लगेचच आम्ही इकडं घरी आलोच संध्याकाळी. तर खूप असा कंटाळा आला होता दिवसभर त्यांचा स्वयंपाक, आम्हाला पण जेवायला बोलवलं होतं, पण आमच्या घरातले काही गेले आणि काही घरीच होते. त्याच्यामुळं म्हणलं चला त्यांना थोडंसं नूडल्स बनवून देऊया. तर मग इथं मी कांदा फोडणीला टाकला होता आणि नूडल्स वगैरे आधीच उकळून ठेवलं. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा थोडंसं शेअर करावं. तर कांदा छानपैकी असा फ्राय करून घेते.
त्यात थोडीशी मी मिरचीसुद्धा टाकलेली आहे हिरवी आणि कांदा चांगला फ्राय होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर आता इथं मी थोडीशी परसबी आणि शिमला मिरची पण कापून ठेवलेली आहे, तर ती पण टाकून घेते. नूडल्सला शिमला मिरची आणि फरसबी, गाजर वगैरे असेल ना तर खूप असं टेस्टी बनतं आणि बाहेर खायची गरज नाही, कारण थोड्या साहित्यामध्ये घरी तुम्ही बनवू शकता. फक्त मसाला घेऊन यायचा एक नूडलचा आणि थोडेसे सॉस वगैरे टाकून घ्यायचे आणि लगेचच नूडल्स बनतं. तर फक्त नूडल्स पण विकतचं आणण्यापेक्षा घरी केलेलं चांगलं. तर आता इकडे मी थोडासा रेड सॉस टाकून घेते, थोडासा चिली सॉस टाकते, सॉस टाकून घेते टोमॅटोचा आणि बस झालं. आता इकडे लाल तिखट टाकते, म्हणजे थोडंसं जरा तिखट झालं ना तर चव चांगली येते त्याच्यामुळं. तर लगेचच मी नूडल्स उकडून ठेवलेले थंड झाले आणि ते पण मिक्स करून घेतले. तर असं सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन कसं वाटलं आणि गणपती बाप्पाचा स्वयंपाकसुद्धा कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि हे मसाला वापरायचा, खूप छान असे नूडल्स होतात ह्याने. तर चला मग, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी नूडल्स करण्याची पद्धत किती कशी आहे ते सुद्धा तुम्ही पहा. एक चाकू घेतलेला आहे आणि एक उलथाने घेतले, त्याने मी सगळे मिक्स मसाले करून घेते. आणि चला मग लाईकसुद्धा करत जा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर ते पण मला सांगा. तर आता इथं नूडल्स तयार झालेला आहे. तर आता हे कारण जेवायला काय मुलं आले नाहीत, त्यांच्यासाठी नूडल्स केलेले, आम्ही जेवण करून आलो तिकडून. तर चला मग या तुम्हीसुद्धा संध्याकाळचं आता. सगळ्यांना गुड नाईट.